नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi.
ग्रामपंचायतीच्या गटारीची नासधूस करून केलेल्या अनाधिकृत बांधकामाकडे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा हितसंबंधामुळे जाणीवपूर्वक कानाडोळा, उपोषणकर्त्यांचा आरोप. रावेर तालुक्यातील मौजे वाघोड येथील अंगणवाडी सेविका यांनी ग्रामपंचायतीच्या गटारीची नासधूस करून गटारीतच अनाधिकृत बांधकाम केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार केलेल्या अनाधिकृत बांधकाम संदर्भात अनेक वेळा ग्रामसेवक, सरपंच यांच्याकडे तक्रार करून सुद्धा कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नसल्याने दिनांक 15 डिसेंबर 2025 पासून ग्रामपंचायत कार्यालय समोर गजानन प्रकाश तायडे या व्यक्तीने अमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. ग्रामपंचायत मालकीच्या गटारीची नासधूस करून अनाधिकृत बांधकाम करणाऱ्या अंगणवाडी सेविका विरुद्ध ग्रामसेवक, सरपंच यांच्या कुटुंबियांशी असलेल्या हितसंबंधामुळे कारवाई करीत नसल्याचे उपोषणकर्त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. तरी प्रकाश तायडे यांनी सुरू केलेल्या उपोषणामुळे शासन प्रशासन कारवाई करेल का, याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागून आहे. प्रतिनिधी संतोष चौधरी, वाघोड.